नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिवनी रसुलापूर येथील मौजा गावनेर तळेगाव येथील लघुसिंचन तलावातून पाणी वापरण्यास परवानगी असतानाही ते पाणी शेतात घेण्यास काही लोकांनी मनाई केल्याच्या वादाला आता वेगळे वळण लागले असून शेतकरी गोविंद ज्ञानेश्वर कुर्जेकर आणि ज्ञानेश्वर नारायण कुर्जेकर यांनी आपल्या नावाची हेतुपरस्पर बदनामी केल्याची तक्रार 5 जानेवारी 2022 रोजी नांदगाव खंडेश्वर येथील तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे शिवनी रसुलापूर येथील शेतकरी हर्षल देशमुख, प्रवीण तर्रेकर, गणेश देशमुख आणि निखिल मोरे यांनी केली असून तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शिवनी रसुलापूर येथील मौजा गावनेर तळेगाव येथील शेत सर्वे नंबर 119, 103, गट नंबर 119 मधील गैर अर्जदाराच्या शेतातून 100 मीटर अलीकडे व गट नंबर 103 हा 700 मीटर पलीकडे असा शेताचा आराखडा आहे. हर्षल देशमुख यांच्या शेतातून मृदा व जलसंधारण बंधारा गेलेला आहे. त्यामध्ये गैर अर्जदाराच्या शेतातील पिकांना पाणी देण्याकरिता 1000 फुटाचा केबल लागतो. वास्तविक पाहता गैर अर्जदाराच्या शेतातच सिंचन विहीर उपलब्ध असून देखील ते खोडसाळपणे निखिल मोरे यांच्या शेतात मोटर टाकून आपल्या शेतात पाणी घेत आहे. परंतु निखिल मोरे यांच्या शेतातून काही कामगारांनी मोटर आणि पाईप काढून गैरअर्जदाराच्या शेतात टाकून दिले. त्यावेळी काही शेतकऱ्यांना याची कोणतीही कल्पना नव्हती. त्यामुळे कुर्जेकर आमच्यावर हेतुपरस्परपणे व खोडसाळपणे आरोप केले आहेत. त्यामुळे त्याची सखोल चौकशी तहसीलदार यांनी करून आम्हाला न्याय द्यावा व कुर्जेकर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे हर्षल देशमुख, प्रवीण तर्रेकर, गणेश देशमुख आणि निखिल मोरे यांनी दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे.
103 या गट नंबरमधून गोविंद कुर्जेकर यांनी मोटर लावलेली आहे आणि या शेताचं 103 या बंधाऱ्याचं अंतर आणि त्याच्या शेतातील पोलचं अंतर हे 1000 फुटाचं आहे आणि 1000 फुटावर हा केबल हा मजुरासाठी, जनावरांसाठी धोकादायक ठरतो. म्हणून हा मोटर आम्ही लावू नको म्हटलं तर तो जबराईने लावतो आणि शेजाऱ्यांनी मोटर लावली आणि त्यांनीच शेजारच्या शेतात त्यांनी लावली आणि त्यांनी त्या शेतमालकांनी काढली तर नावे हा आमची करतो, जिथे आम्ही उपस्थित नसताना सुद्धा आमची नावं करतो असे आणि धमक्या देतो. प्रवीण तरेकर आणि गणेशराव देशमुख, हर्षद देशमुख यांची हे नावं टाकण्यात आलेली आहे.
त्याचं शेत हे इथून 2 शेत दूर आहे आणि त्याने इथून जर केबल टाकला लाईनचा तर कमी जास्त झालं, जनावर, मजूर, हे ते वाहतीचा रस्ता आहे, तर याची जबाबदारी कोण घेईल? लाईनचा MEC board तरी एवढा अंतर द्यायचं परमिशन देते काय? म्हणून शेतमालकाने ते केबल काढून टाकला.
आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की त्यांनी बंधाऱ्यावर मोटर बसू नये, पाणी इथून घेऊ नये. त्याच्या शेताला लागलेला असलेला जेवढं पाण्याचा साठा असेल त्यांनी त्याच्या समोरील घ्यावं, अन्यथा कोण्याही बंधाऱ्यावरून त्यांनी मोटर असो, इंजन असो, ट्रॅक्टर असो, कुठल्याही पाण्या घेण्याची साधने देण्यात लावू नये.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.